चला, आज चालायला जाते. 2 दिवस बघा सुट्टी घेतली, म्हणजे चालायला गावाला गेले तर चालायला जायचं राहून गेलं. तर आज एवढा कंटाळा येते, म्हटलं नाही आता आळस करून चालणार नाही, आपली सवय मोडायची नाही. चला चला, सकाळी सकाळी चालून आली आणि सोबत आहे ना हे झाडंसुद्धा आणले. मला झाडांचं बघा आता रस्त्याने दिसले नाही, पॉट सुजून घेते की ते छोट्या छोट्या फांद्या आहे बघा, असं मीठ छान सुजवला. आणि दुसऱ्या दिवशी आहे ना मी हा लावून बघते, झाड जर लागले तर खूप छान.
सकाळी आहे ना पक्ष्यांना पाणी ठेवून दिलं आणि लगेच आज मुलांना सुट्टी होती, थोडा वेळ होता ना, तर बघा मी असं माप घेऊन पाहत आहे. हे माप आहे ना आडवं असं 30 इंच होतं आणि उभं असं 11 इंच अंदाजाने घेतलं तरी चालेल, पण हे 30 इंच थोडं जास्त झालं, म्हणजे थोडं कमी घेतलं तरी चालेल तुम्ही आडव्या साईडनं. पण असे खूप असं जमा झालं ना तर बटवा छान दिसेल, म्हणून असा सोप्या पद्धतीने आहे एकदम. हळदी कुंकवासाठी मी शिवते आणि कोणीही शिवू शकेल एवढी सोपी पद्धत आहे. आणि बघा दोन साईडनं अशी फोल्ड करायची, आजूबाजूने शिलाई मारायची, मध्ये थोडंसं जागा ठेवायची, म्हणजे आपला लगेच हा बटवा तयार होईल. खूप सोपा आहे बनवायला. या पद्धतीने बघा अशा दोन्ही साईडनं मी शिलाई मारली आहे.
हळदी कुंकवासाठी आहे ना माझी बटवा बनवायची एकदम सोपी पद्धत आहे. बघा अशी रुंद केल्यामुळे काय होते, दोन साईडनं फक्त अशी शिलाई मारली, एक इकडनं आणि एक इकडनं, आणि ही पट्टी अशी फोल्ड केली. जेव्हा आपण नाळा टाकू ना तर बघा याला एक छान असा असा आकार येईल, मी दाखवते झाल्यावर.
आणि दोन असे नाडे शिवून घेतो. एखादी लेस असेल ती पण टाकली तरी चालेल.
असं सोप्या पद्धतीने मी बटवा बनवलेला आहे. दोन्हीकडून दोन शिलाई मारल्या फक्त आणि इथून फोल्ड करून असा दोन्ही साईडनं असा नाळा टाकून घेतला आणि बघा असा बटवा तयार झालेला आहे आपला. एकदम सोपा आहे, कोणी शिवू शकेल अशा पद्धतीने. तुम्हाला एवढा मोठा नसेल पाहिजे तर मग हे रुंदी थोडीशी अशी कमी केली तरी चालेल, थोडा छोटा होऊन जाईल हा.
दोन्ही साईडनं जोडलेली शिलाई आहे ना तिथं आहे ना मध्ये थोडीशी जागा ठेवायची नाडा टाकण्यासाठी. एक नाडा इकडच्या साईडनं आणि एक नाडा तिकडच्या साईडनं टाकायचा, म्हणजे आपला बटवा पकडायला छान होईल. आणि असे छोट्या छोट्या गोष्टी करायला मलासुद्धा आवडते आणि कोणाला असं द्यायलासुद्धा आवडतात कोणी आपल्या घरी आलं तर अचानक. एका ताईने छान कमेंट केली होती आपल्या पिशवीच्या व्हिडिओला, म्हणजे जे साडी एका साडीपासून असा उपयोग केला मी भरपूर त्याच्यासाठी, आणि त्यांना मी मनापासून असं धन्यवाद करते, कारण कमेंट केल्यामुळे काय होते एक प्रकारचं कनेक्ट झाल्यासारखं वाटते आणि एक गोष्टी करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. सीमाताई बहुतेक त्यांचं नाव आहे, त्या बघत असेल तर त्यांना खूप धन्यवाद, आभारी आहे मी. आणि असेच ज्यांनी कमेंट केल्या आणि त्यांचे पण मी आभार मानते. आणि माझी बहीण तर प्रत्येक व्हिडिओला कमेंट करते, तिला पण माझं प्रोत्साहन वाढत असते ती. आणि अशा पद्धतीने मी सोप्या सोप्या गोष्टी करत असते आणि त्या तुम्हाला दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न करत राहील.
आणि इथं बघा आता तुम्ही, हा छोटासा कपडा उरला ना, याच्यामध्ये आहे ना आपण छोटीशी अशी पर्स बनवू शकतो, जी मी आधी बनवली होती साडीच्याच कपड्यापासून. मला आवडतात अशा छोट्या छोट्या गोष्टी स्वतःच्या हातानं बनवणं आणि छान वाटते केल्यावर हे. आणि इथं बघा असा आपला बटवा छान झाला आहे. पहिले मी असंच ठेवलं होतं, नंतर हा नाळा नंतर जोडून पण घेतला छान असं. नंतर आहे ना मी असा नाळा जोडून ठेवला, कारण म्हटलं दोन्ही साईडनं पकडायला खूप छान होईल हे असं. आणि बघा असं याचा आकार असा झालेला आहे. तुम्हाला जर रुंदी थोडी कमी घ्यायची असेल म्हणजे अशी लांबीला, तर तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि ह्या गोष्टी करताना ना मला एक गोष्ट आठवली. आम्ही जेव्हा गावामध्ये होतो ना, तर तेव्हा आमची आतेबहीण आली होती आणि तिने आहे ना आम्हाला लोकरचं विणणं शिकवलं होतं. पण तेव्हा आपण आहे ना पैसे न खर्च करता कसं करता येईल हे बघत होतो आम्ही. जुने स्वेटर, शॉल त्याची लोकर काढून बघत होतो जोपर्यंत आपल्याला येत नाही. मग आल्यावर मात्र लोकर विकत आणली होती, पण तोपर्यंत अशाच आपण गोष्टी करायचो आणि पैसे खर्च करायचं नाही छोट्या छोट्या गोष्टीला, असेच घरगुती गोष्टींचा उपयोग करायचो. आणि आता तेच गोष्ट मला आठवली. आता मी काय केलं, हे मणी लावत आहे ते आपल्या बटव्याला, कारण असे आपण टिकल्या मणी असं लावून अजून त्याची शोभा वाढवू शकतो आणि घरगुतीच गोष्टींचा उपयोग आपण करू शकतो. मणी पडलेले होते, बऱ्याचदा मोती राहतात, असे घरच्याच गोष्टींचा आपण उपयोग करू छान असा बटवा आपला तयार होईल. आणि असं करताना ह्या गोष्टीसुद्धा आठवतात आणि छानच ते आपल्या बोटांची हालचाल होते असे असे शिवणकाम वगैरे असे कामं करणं. तसे आता शिवणकाम वगैरे तर भरपूर जणी करतातच असतात आणि या गोष्टीमधून पण खूप फायदा असा असते. आणि तेच करता करता असा बराचसा वेळ निघून जाते, ते मात्र कळतही नाही, मग वेळही मिळत नाही. पण असं तुमच्या कमेंट आल्यामुळे काय होते, प्रोत्साहन मिळते आणि त्याच्यामुळं अजून काम करण्याची ऊर्जा वाढत असते. आणि हे सर्व केल्यावर मात्र मस्त वाटते की आपण इतकं छान बनवलेलं आहे. आणि स्वतःसाठी जेव्हा घेऊन जातो ना तेव्हा तर अजूनच खूप छान वाटते. असेच मी पिशव्या वगैरे छोट्या असतात ना, मी देत असते माझ्याकडे कोणी आले की मला आवडतात तसे कामं करायला. आणि हे करण्यामध्ये आज बराचसा वेळ माझा गेलेला आहे. नंतर माझ्या भाज्या वगैरे थोड्याशा ठेवायच्या राहिल्या होत्या. आज बुधवार होता, मी बाजारात गेलेलीच होती आणि नंतर भाज्या ठेवून घेते सर्व. आणि हिवाळ्यात आहे ना भाज्या खूप छान मिळते, गाजर वगैरे, पेरू. आणि उद्या उद्यापन करायसाठी पेरू वगैरे केळं हे घेऊन आली मी. म्हटलं मग सकाळी लवकर उद्यापन करता येईल पूजा वगैरे झाली की. अशी माझी दिनचर्या होती आजची. आणि उद्याची पूर्वतयारीसुद्धा थोडी करायची होती. देवाचे भांडे वगैरे घासले ना बरं पडते. आता तशा मुलांना सुट्टी आहे म्हणून त्याच्यामुळं थोडा वेळ मिळेलच, पण पूजेमध्ये बराचसा वेळ जाते आणि घरातले कामंसुद्धा असतात. त्याच्यामुळं मी म्हटलं की आता बरेच कामं होईल तेवढे करून घेते, पण मात्र व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत पोचवायचा होता. आणि छान वाटते ह्या सर्व गोष्टी करण्यामध्येच. बघा आता किती छान हिवाळ्यात मिळणाऱ्या भाज्या खूप छान आणि चवदारसुद्धा असतात, ते आपण सगळ्या खाल्ल्याच पाहिजे.
आणि नेहमी नंतर एवढ्या तर काही मिळणार नाही आपल्याला हिवाळ्यासारखे. अद्रक वगैरे चांगलं आपण वापर केला पाहिजे. मी तर पाण्यामध्ये सुद्धा पिते. आणि बघा आता देवाचे भांडे घासते ना, मला हे गोदाजेल लिक्विड मिळालं. हे आहे ना देवाचे भांडे घासण्यासाठी याच्यावर लिहिलेलं आहे. पण याच्यामध्ये आहे ना तांबे आणि पितळचे भांडे इतके स्वच्छ निघाले ना आणि ते कमी वेळेत. बघा तांब्याचं भांडं मी दाखवते. आता थोडासा अंधार झालेला आहे त्याच्यामुळे कसा दिसते मला माहीत नाही व्हिडिओमध्ये, पण भांडे खूप लवकर निघाले आणि कमी कमी मेहनतीमध्ये स्वच्छ आणि साबण वगैरे लावायचं काम नाही पडलं. नंतर मी सर्वच भांडे घासून घेतले आहे आणि तांब्याचे भांडे खूप छान निघाले. पितळचे तर निघालेच, पण तांब्याचे खूप लवकर निघाले. आणि त्याच्यासोबत आहे ना काळा पूर्ण झालेलं होतं माझं हे, ज्याच्यात आपण अगरबत्ती वगैरे लावतो. मला वाटलं ते निघते का नाही स्टीलचे भांडे, पण ते पण हात लावल्याबरोबर स्वच्छ झालं. मला खूप आवडलं आणि मी म्हटलं चला आता आपल्याला आहे ना बघा असं हात लावल्याबरोबरच निघते. आणि हे बघा किती काळा झालेला आहे आपलं अगरबत्ती लावते ते स्टँड. दाखवते मी तुम्हाला. बघा थोडं घासल्यावर दाखवलं आणि नंतर पूर्ण घासल्यावर दाखवते. खूपच स्वच्छ निघालं होतं 2 मिनटातच. बघा असे थोड्या थोड्या गोष्टी आपल्या लवकर झाल्या आणि आपल्याला खूप आनंद होतो, आपला वेळसुद्धा वाचते. अशा नवीन नवीन गोष्टी आपल्याला मिळतात ना, खूप छान वाटते. हे तसं बघितलं तर खूप दिवसाचं होतं माझ्याकडे, पण मी त्याला आहे ना देवाचे देव वगैरे स्वच्छ करायचे त्याने हे भांडे पहिल्यांदाच करून बघितले. आणि म्हटलं आता हे लिक्विड खूप बरं पडेल आपल्याला दरवेळनं असे भांडे घासायला नाही तर देवाचे भांडे पितांबरीनं घासले ना हाताला पण खूप लागते आणि हिवाळ्याचा तर जास्तच त्रास होते पितांबरीनं वगैरे. पण ह्या लिक्विडनं असं लगेच निघून गेले भांडे. फक्त हे लगेच धुवायचे आणि धुतल्यावर आहे ना स्वच्छ असे कपड्यानं पुसून घ्यायचे, म्हणजे हे भांडे आपले छान स्वच्छ दिसतील, चकचक करतील. आणि सर्व भांडे घासल्यावर मी तुम्हाला दाखवतेच कसे झाले. तर आजचा छोटासा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.